नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं पो पी एस आय या पदासाठीचं अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस जी आहे तर ती घेण्यात आली होती. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या शारीरिक चाचणीच्या कार्यक्रमाबाबतचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. जाहिरात क्रमांक सत्तेचाळीस दोन हजार चोवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. मा आयोगाच्या समक्रमांकाचे दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकान्वये महाराष्ट्र राज्यातील पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या लेखी परीक्षेचा दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या निकालाआधारे शारीरिक चाचणीकरता पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या शारीरिक चाचणी कार्यक्रम संदर्भातील तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकान्वये प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर शारीरिक चाचणीचे पत्र उमेदवाराच्या प्रोफाईलवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर शारीरिक चाचणीकरता खाली नमूद केलेल्या मैदानावर विहित दिनांकास तसेच विहित वेळेमध्ये उपस्थित राहायचं आहे. तर त्यांचं दिनांक असणार आहे नवी मुं ठिकाण असणार आहे नवी मुंबई आणि दिनांक असणार आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ते सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि शारीरिक चाचणीचं मैदान असणार आहे पोलीस मुख्यालय, रोडपाली, सेक्टर सतरा, कळंबोली, नवी मुंबई येथे आणि वेळ असणार आहे सकाळी सहाची. आणि ज्या विद्यार्थ्यांचे डा म्हणजे हे होणार आहे, मैदानी चाचणी होणार आहे, तर त्यांचं वेळापत्रक जे आहे त्या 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 तारखेनुसार त्या त्या वेळेमध्ये त्यांना देण्यात आलेलं आहे. त्याचा ॲड्रेस जो आहे तर तोही तुमच्या हा पत तुमची जी प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. ते तुम्ही तिथून चेकआउट करा. एम पी एस सी आयोगाची M P S C dot online dot government dot in he G website आहे तर त्याच्या व्हिजिट करा. आणि जर तुम्ही डा मैदानी चाचणीसाठी पात्र असाल तर तुमच्या तारखे जी डेट तुम्हाला दिलेली आहे तीन ऑक्टोंबर ते सोळा ऑक्टोंबर या कालावधीमध्ये जी मैदानी चाचणी घेतली जाणार आहे डिपार्टमेंटल पी एस आय या पदासाठीची, तर त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या डेटनुसार म्हणजे जी तुम्हाला तारीख दिलेली आहे त्याच्यासाठी त्या वेळापत्रकानुसार तुम्हाला तुमच्या मैदानी चाचणीसाठी तिथं हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातली आलेली खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.